चलो रे नगर कुंभारी चलो रे नगर कुंभारी चलो रे नगर कुंभारी प्रत्येकाला एक आभाळ असावं कधी वाही वाटलं तर भरारण्यासाठी प्रत्येकाला एक घरटं असावं संध्याकाळी परतण्यासाठी प्रत्येकाला एक घरटं असावं संध्याकाळी परतण्यासाठी अशा या श्रमिकांच्या घरट्यांचं स्वप्न पूर्ण करणारे महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील विस्पृह निष्कलंक कामगारांचा लढवय्या अन्यायाविरुद्ध बुलंद आवाज माजी आमदार कॉम्रेड नरसया आडम मास्तर यांच्या तब्बल चौदा वर्षाच्या अथक संघर्षानंतर सोलापुरातील जगातील सर्वात मोठ्या पथदर्शी महत्वाकांक्षी एकात्मिक गृहनिर्माण प्रकल्पाच्या अर्थातच रेनगरच्या घरकुलांचा हस्तांतरण सोहळा देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या शुभहस्ते शुक्रवार दिनांक एकोणीस जानेवारी सकाळी या अभूतपूर्व सोहळ्यासाठी लाखोच्या संख्येने सामील व्हा सामील व्हा सामील लक्षात ठेवा शुक्रवार दिनांक एकोणीस जानेवारी सकाळी ठीक नऊ वाजता चलो रेनगर कुंभारी चलो रेनगर कुंभारी चलो रेनगर कुंभारी आपले विनीत कॉम्रेड नरसया आडममास्त संस्थापक मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार कॉम्रेड नलिनीताई कलबुर्गी चेअरमन रेनगर फेडरेशन कॉम्रेड युसुफ मेजर सेक्रेटरी रेनगर